आज आम्हाला भेटले जामनेरचे फेमस ब्लॉगर आपले जयेश भाऊ जोशी आणि कुठे भेटले हे तुम्हाला पुढे सांगतो. तर लोक आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
तयार
तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा आवडता SUMIT VLOGGER. तर आजच्या मिनी ब्लॉग मध्ये तुमचं आपलं स्वागत आहे. मग काय आपला काय गोळा काढला भाऊ, सीधे निघाले आम्ही सणाम भरान, कारण की आम्हाला जामनेरला जाणं होतं, थोडंसं काम होतं. मग काय भुसावळमध्ये आले भाऊ, भुसावळमध्ये एकदम रावसमध्ये क्लिप घेतली, तडून टाका मग जामनेरच्या रस्त्याने लागले. मग काय कुरे गावामध्ये आले, आम्हाला जरा तहान लागली होती म्हणून म्हणून थंड्या बाटल्या घेतल्या भाऊ. मग कसं रे भाऊ, न टाइमपास करता आम्ही पोहोचले जामनेर शहरामध्ये. मग काय बाबासाहेबांची स्मारक दिसली भाऊ, बाबासाहेबांना वंदन केलं. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसली भाऊ, तरी मी मनाचा मुजरा केला भाऊ.
छत्रा
जामनेर शहरामध्ये आपले राहुल भाऊ भेटी गेले. मग काय दादाला घेतला आपल्या ब्लॉग मध्ये, दादा म्हणत चला भाऊ चहा पिऊ. मग काय आले शिवम टीवर, मला तर माहित आहे फुकटाचा बुगड सोडता नाही. मग काय राहुल भाऊतून चहा पेले भाऊ. आपले दमदार जामनेरचे फेमस ब्लॉगर आपले जयेश भाऊ जोशी, ते दोन तीन शब्द बोलले भाऊ. आमून गेले आमच्या शिदे रस्त्यानं, कारण की आम्हाला जाणं होतं घरी अर्जंट मध्ये. मग काय घरी जाता जाता आपल्या पवन भाऊन आपल्या दादू भाऊ फोन लावला, भाऊ म्हणे कुठे तू, भाऊ म्हणे घरी आहे, म्हणे आमू आले त्या घरी. मग काय आपू आपल्या दादू भाऊच्या घरी आले भाऊ,
भाऊच्या घरी आले भाऊ, चहा घेतली, भाऊसोबत दोन तीन गोष्टी करल्या प्रेमाच्या.
तडून निघाले इकडे पंपावर आले, कारण की गाडी पुरी कडली होती भाऊ. मग काय गाडी पण टाकलं पेट्रोल, तडून पोची गेले आम्ही गारखेड्यामध्ये, कारण की आम्हाला घेणं होत्या पावा, थोडंसं पुण्याचं काम करून होतं. मग काय काबं घेतले आहे तुम्हाला पुढे समजीन, थोडंसं पुण्याचं काम करताना चांगलं होईल, आपल्याला चांगली बायको भेटीन. बायको तर जाऊ द्या हो, पण आपल्या मच्छ्याचं पोट भरीन, तेच खरी काम आहे. मग काय इकडे गारखेड्याच्या पुलावर आले भाऊ, आपला यश भाऊ इकडे पावा टाकायला लागला. म्हटलं मला बी नर मी बी टाक, थोडंसं पुण्याचं काम करतो, मला बी चांगली बायको भेटी, बायको तर चांगली भेटीन आपल्याला, पहिले आपल्या मच्छ्याचं पोट भरू मग आपल्या बायकोचं. मग कसं रे भाऊ पाव घेतली भाऊ, मच्छीला खावडली, मच्छर नुसता तडफड करत होता ना, हे पाहणं कशा करताय नुसतं कुकडीच्या मुकडे. म्हटलं बापा एक एक खारे तुम्ही, चाललं होतं त्याचं, मला भेटीन का तुले भेटीन, मला भेटीन का तुले भेटीन, आता सगळ्याला भेटीन, थांबा तुम्ही. मग काय पावा खवडल्या भाऊ, आपला यश भाऊ आहे की ना, यश भाऊ म्हणे आपण गैऱ्या मोठ्या पावा आणल्या पाहिजे. यश भाऊला म्हटलं तू घरी शंभर पाव बी आणता ना, ते बी कमी होते जाईल, चाल म्हटलं आपल्याला घरी जायला टाइम होतोय. मग काय कसा मसा मनवला बोलले म्हटलं बस गाडीवर. मग काय गाडीवर बसले भाऊ, आमू बसे गेले आपल्या भुसावळ शहरामध्ये. मग काय आडी आता मस्त की तडाखा मारला आपल्या भेळवर. म्हटलं खाय ना भाऊ यश भाऊ, तू काय राग भरलाय. यश भाऊला भेट दिली भाऊ, आपला पवन भाऊ राग भरी गेला. म्हटलं काय झालं रे भाऊ, तो म्हणे काहीच नाही, फक्त घरी झालं. मग काय निघ गेल्यामुळे आमच्या आमच्या घरी यासाठी. आणि जर का तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर फॉलो फटाफट करूया.